ही कशाची वनस्पती आहे?
बरं, ही जी वनस्पती आहे ना मित्रांनो, याला तरवड म्हणतात, तरवड. तर याचा प्रामुख्याने उपयोग काय आहे की ज्यांचे हात, पाय, कंबर दुखतं, ठीक आहे, गुडघ्यांना वगैरे सूज येते, दुखतं, तर याचं काय करतात का, हे जे पानं आहे त्यांचे, हे जे पानं आहेत ना, हे असे पानं सगळे एकत्रित करून तव्यावरती शेक हे गरम करतात आणि हे एक रुमालामध्ये किंवा एका स्वच्छ फडक्यामध्ये बांधून कमरेला बांधतात किंवा जिथं तुमची पाठ दुखत असेल, मान, पाठ, कंबर जिथं दुखत असेल ना, तर तिथं त्यांनी शेक देतात या वनस्पतीचा. याच्या पानांचा आहे ना गरम करून शेक देतात. त्याच्यामुळं काय होतं की लगेच इन्स्टंट आराम भेटतो. म्हणजे तुमचे पाय, पाठ, कंबर जर दुखत जर असेल आणि याने तुम्ही शेक जर दिला तर निश्चित तुम्हाला याचा फरक पडतो. खूप आयुर्वेदिक वनस्पती, तरवड म्हणतात. नगर जिल्ह्यामध्ये तर याला तरवड नाव आहे. याला वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या याच्यामध्ये वेगळं नाव असतं, पण याला तरवड म्हणतात. एकदा बघून घ्यावं ही वनस्पती काय आहे ती जवळ.